नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, लोकसंख्येमध्ये देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? लोकसंख्येमध्ये देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, लोकसंख्येमध्ये देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, आनंदसागर उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? आनंदसागर उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, आनंदसागर हे उद्यान शेगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतीय पोलीस कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आला होता? भारतीय पोलीस कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतीय पोलीस हा कायदा सन अठराशे एकसष्ट मध्ये तो अस्तित्वात आलेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, विदर्भामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? विदर्भामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, विदर्भामध्ये एकूण अकरा जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, बारा मार्च हा दिवस महाराष्ट्रामध्ये कोणता दिवस म्हणून साजरा करतात? बारा मार्च हा दिवस महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, बारा मार्च हा दिवस महाराष्ट्रामध्ये समता दिन म्हणून तो साजरा करतात. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर खालीलपैकी कोणता अलंकार होतो? उपमेय हे उप उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर खालीलपैकी कोणता अलंकार होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर व्यतिरेक अलंकार होतो. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, खालीलपैकी आपल्याला रीती भविष्यकाळाचं उदाहरण ओळखायचं आहे. खालीलपैकी आपल्याला रीती भविष्यकाळाचं उदाहरण ओळखायचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मी रोज चार वाजता उठत जाईन या ठिकाणी हे वाक्य रीती भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. भारतामध्ये खालीलपैकी कोणते राज्य हे मधुबनी चित्रकला यांच्यासाठी प्रसिद्ध आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे जे राज्य मधुबनी चित्रकला यांच्यासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, बिहार हे राज्य मधुबनी चित्रकला यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. धवल क्रांती ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? धवल क्रांती ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, दुग्ध उत्पादन यांच्या संबंधीची ती संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये झाले होते? जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, जलियनवाला बाग हत्याकांड हे अमृतसर या शहरामध्ये झाले होते. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. शाब्बास हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? शाब्बास हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, शाब्बास हे केवल प्रयोगी अव्यय या प्रकारचं ते अव्यय आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. भारतामध्ये आकाराने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये आकाराने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, भारतामध्ये गोवा हे राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. दिग्रबूड आसाम ते कन्याकुमारी भारतामधील सर्वात जास्त सर्वात जास्त अंतर कापणारी रेल्वे खालीलपैकी को भारतामधली सर्वात जास्त लांब पल्ल्याची रेल्वे गाडी खालीलपैकी कोणती रेल्वे गाडी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधली सर्वात जास्त लांब पल्ल्याची रेल्वे गाडी विवेक एक्सप्रेस ही सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे गाडी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये आहे? भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या वेदामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सामवेदामध्ये भारतीय संगीताचा उगम मानला जातो. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. सूर्यमालेमध्ये सूर्यापासून तिसरा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमध्ये सूर्यापासून तिसरा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्यमालेमध्ये सूर्यापासून तिसरा ग्रह म्हणजेच पृथ्वी ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढीलपैकी कोणता समुद्र हा पूर्णपणे जमिनीने वेढलेला समुद्र आहे? पुढीलपैकी कोणता एक समुद्र आहे जो समुद्र पूर्णपणे जमिनीने वेढलेला समुद्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, मृत समुद्र हा पूर्णपणे जमिनीने वेढलेला समुद्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. नवेगाव बांध पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नवेगाव बांध पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील नवेगाव बांध पक्षी अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. जमिनीवरून हवेमध्ये लक्ष्याचा वेध घेऊ शकणार क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणता आहे? जमिनीवरून हवेमध्ये लक्ष्याचा वेध घेऊ शकणारे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार जमिनीवरून हवेमध्ये त्रिशूल मिसाईल या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? महाराष्ट्र पठार खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र पठार हे बेसॉल्ट या खडकापासून ते बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस, तो नेहमीच लवकर येत असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तो नेहमीच लवकर येत असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. वर खाली पुढे मागे हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर खाली पुढे मागे हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द शब्दयोगी अव्यय या शब्दयोगी अव्यय या प्रकारचे ते या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त हे जात नाही? पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामधून कर्कवृत्त हे जात नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर चार राज्य आहेत, तर कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त हे जात नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ब आणि ड म्हणजेच ओडिसा आणि मेघालय या राज्यामधून कर्कवृत्त हे जात नाही. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. गटामध्ये न बसणारा शब्द आपल्याला ओळखाय. आपल्यासमोर चार शब्द आहेत, गटामध्ये न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन एस आर पी एफ या ठिकाणी गटामध्ये न बसणारा शब्द होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस पर महाराष्ट्रामधले पहिले कॅशलेस गाव खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं कॅशलेस गाव खालीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक धसई या ठिकाणी पहिलं कॅशलेस गाव आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रामधील दक्षिण वाहिनी नदी खालीलपैकी कोणते? महाराष्ट्रामधील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील वर्धा आणि वैनगंगा या नद्या दक्षिण वाहिनी नद्या आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, छावा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? छावा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील शिवाजी सावंत छावा या कादंबरीचे लेखक आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणतीस, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा विकार आहे? मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा विकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे. ऑप्शन क्रमांक एक पाहूयात. महाराष्ट्रामध्ये वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणतं? वाघांसाठी राखीव कोणतं अभयारण्य आहे? तर मेळघाट हे अभयारण्य वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दख्खनच्या पठारावर कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? दख्खनच्या पठारावर खालीलपैकी कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, दख्खनच्या पठारावर जांभी ही मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. चहाच्या मळ्यासाठी खालीलपैकी कोणती मृदा ही उपयुक्त असते? चहाचे मळे यांच्यासाठी खालीलपैकी कोणती मृदा ही सर्वात जास्त उपयुक्त असते? तर विद्यार्थी मित्रांनो, चहाच्या मळ्यासाठी पर्वतीय मृदा ही सर्वात जास्त उपयुक्त असलेली मृदा असते. प्रश्न क्रमांक चौथा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन यमुना ही नदी गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार उटी हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा, असल मेंढा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? असल मेंढा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, असल मेंढा हे चंद्रपूर जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सात, सोमनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण गुजरात राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा, हल्दिया हे भारतामधलं एक प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक, भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा कोणत्या वर्षी उभारण्यात आली होती? भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा कोणत्या वर्षी उभारण्यात आली होती? तर भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा एकोणीसशे छप्पनमध्ये ती उभारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दहावा, पेंच हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तर पेंच नागपूर जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे हे भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आढळतात. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. भारतामध्ये सर्वात जास्त गहू उत्पादन करणारे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात जास्त गहू उत्पादन करणारे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील उत्तर प्रदेश हे राज्य सर्वात जास्त गहू निर्माण करणारं राज्य आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, ध्वनीच्या तीव्रतेचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? ध्वनीच्या तीव्रतेचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? तर डेसिबल हे ध्वनीच्या तीव्रतेचं एकक आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, बी सी जी ही लस कोणत्या रोगावर प्रतिबंधात्मक म्हणून वापरतात? बी सी जी ही लस कोणत्या रोगावर प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, क्षयरोगावर प्रतिबंधात्मक प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात. प्रश्न क्रमांक पंधरा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच घ्यायचा असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये गुगल पे करून तुम्ही ते सातशे पेजेसचं अतिसंभाव्य जिल्हा न्यायालय प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. टी सी एस पॅटर्ननुसार सातशे पेजेसचे आपण एक अतिसंभाव्य पी डी एफ बनवलेला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता.